लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील वेडेगाव गावात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा प्रमुख सारीपुत्र पांडुरंग ढवळे यांच्यावर गावगुंडांनी प्राणघातक हल्ला केलाय. गावातील पानपट्टीत चालणाऱ्या अवैध धंद्यांना आळा घातल्याच्या रागातून हा हल्ला झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. या संदर्भात वंचित बहुजन आघाडीचे नेते, कार्यकर्ते आणि विविध संघटनांचे पदाधिकारी यांनी पोलीस ठाण्यात धाव घेत संबंधित आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील विळेगाव येथे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा प्रमुख सारीपुत्र पांडुरंग ढवळे यांच्यावर गावगुंडांकडून प्राणघातक हल्ला करण्यात आला. गावातील पानपटरीवर अवैध धंदे सुरू असल्याची तक्रार नागरिकांनी केली होती. त्यावर ढवळे यांनी कठोर भूमिका घेत धंदे बंद करण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. मात्र याच रागातून स्थानिक गुंडांनी त्यांच्यावर हल्ला केल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी काही आरोपींना अटक झाली असली तरी अद्याप काही आरोपी फरार आहेत. यामुळे उर्वरित आरोपींना अटक करून गुन्ह्याची चौकशी निष्पक्ष करण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीने केली आहे. या संदर्भात पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी किनगाव पोलीस स्टेशनमध्ये एपीआय नेटके यांची भेट घेतली. यावेळी संबंधित प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोपही करण्यात आलाय. त्यामुळे खोटा गुन्हा दाखल करून सत्य दडपण्याचे प्रयत्न थांबवावेत असा ठाम सूर या चर्चेत उमटला आहे. आरोपींवर कठोर कारवाई आणि निष्पक्ष तपास न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही कार्यकर्त्यांनी दिला आहे.
वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पोलिसांकडे कठोर कारवाईची मागणी केली आहे. आता पोलीस यामध्ये कोणती भूमिका घेतात आणि उर्वरित आरोपींवर कधी कारवाई होते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.